नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
अ, सन्माननीय सदस्य अमित गोरखे, काय म्हणायचं होतं आपल्याला?
माननीय सभापती महोदय, विशेष उल्लेखाद्वारे मी एक विषय मांडतोय. माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्लीमधील सिव्हिल अपील क्रमांक तेवीस सतरा ऑब्लिक वीस अकरा the state of Punjab विरुद्ध दरविंदर सिंग मधील एक आठ दोन हजार चोवीस रोजीच्या न्याय निर्णयाच्या अनुषंगाने राज्यातील अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्याचे अधिकार राज्य शासनास प्राप्त झाले असून सदरहू न्याय निर्णयाच्या अनुषंगाने राज्यातील अनुसूचित जातीच्या आरक्षणात उपवर्गीकरण करण्याच्या दृष्टीने या संदर्भात सविस्तर माहितीचे संकलन करणे व तथ्याची छाननी करणे, उपवर्गीकरणाची प्रक्रिया निर्धारित करणे व उपवर उपवर्गीकरणाची आवश्यकता सिद्ध करणे व त्या अनुषंगाने उपवर्गीकरणास प्रारूप आराखडा शासनास सादर करण्यासाठी माननीय उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्याय न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय समिती गठन करून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन क्रमांक निर्णय क्रमांक सीबीसी वीस चोवीस ऑब्लिक शहात्तर दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णय पारित करून अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरणाचा प्रारूप आराखडा ठरवण्यासाठी माननीय न्यायमूर्ती श्री अनंत मनोहर बदर निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली होती. सदर समिती गठीत करून समितीने तीन महिन्याच्या आत अहवाल सादर करण्याचे आदेश शासनामार्फत पारित झाले होते. परंतु सदर समितीने आठ महिन्याची मुदतवाढ मागितली असल्याने माहिती नामांकित वृत्तपत्रातील बातमी वाचून समजले. तसेच समाजातील अनेक संघटनांनी निवेदन देऊन समितीच्या कामकाजाविषयी विचारणा केलेली आहे. माझी आपणास विनंती आहे की समिती दिलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगानं अभ्यास करून तात्काळ शिफारशीसह प्रारूप आराखडा सादर करण्यासाठी तात्काळ मुदतवाढ देऊन लवकरात लवकर अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्यात यावे म्हणून विशेष उल्लेखाद्वारे शासनात मी विनंती करीत आहे.